नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मी नेहा. माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी प्लीज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त रहा. धन्यवाद.
Hello friends,
Hello, hi, good morning, good morning to everyone. A very happy Sunday. आज खूप पाऊस छान पडतोय सगळीकडे, मस्त निसर्ग आपला फुललाय. सो आम्ही आज अशाच एका निसर्गाच्या सफरीला निघालो आहोत. दाखवतो आपल्याला तिथे पोहोचल्यावरती आम्ही कुठे जाणार आहोत.
बघूयात आम्ही कुठे जातोय ते तुम्हाला दाखवू, तुम्हाला माहीत होईलच आता. तर चला,
आम्ही आता एका हॉटेलमध्ये छान नाश्ता करण्यासाठी आलो आहोत आणि आम्ही इडली आणि वडा सांबर, चहा असा नाश्ता केला.
तर आता आम्ही निघालेलो आहे बोरिवलीला. इथून 20-20 रुपये रिटर्नची तिकीट घेऊन. मी कशी दिसते सांगू शकता तुम्ही मला?
हड.
काय झालं?
कुत्रा आलं तिकडं, हे जाईल ना ट्रेन खाली, हट.
कुत्रे आलतं का? हो काय? अच्छा, खूपच कुत्रे दिसायला लागलेत आजकाल आम्हाला इथं.
गाडी आली एक मिनिटात आता.
आज संडेमुळे थोडी गर्दी कमी आहे.
तर चला आता आपण जाऊयात. आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि इथे बोरिवली स्टेशनला आलेलो आहोत.
हे पाहू शकता, the second wife.
काय नावं देतात.
तर आम्ही इथून ऑटो घेतलेली आहे. हे नॅशनल पार्कची एंट्री. बापरे, गर्दी बघा,
गर्दी तर राहणारच.
खूप जास्त गर्दी आहे, खूपच. तुम्हाला दाखवते मी. ही तिकीटसाठी लाईन बघू शकता तुम्ही, किती लाईन आहे एंट्रीला.
इथे छोट्या मुलांसाठी 55 रुपीज तिकीट आहे आणि मोठ्यांसाठी 103 103 रुपीज तिकीट आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे सगळी ही कन्हेरी केवला जाण्यासाठी लाईन लागलेली आहे टॅक्सीसाठी आणि आम्हाला फायनली टॅक्सी भेटलेली आहे. तुम्ही इथे रेंटने सायकल पण घेऊ शकता 40 रुपीज 2 तासासाठी. आणि आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर ग्रीनरी आहे. आणि आता आपण पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. ही जी लाईन आहे ती रिटर्न जाणाऱ्या लोकांची आहे. हे सकाळीच आलेले आहेत. खरं तर इथे सकाळीच यायला पाहिजे, लवकर 10 वाजता कन्हेरी केव्ज मध्ये पोहोचायला पाहिजे.
हे पाहू शकता, आम्ही कैरी घेतली आहे.
काहीतरी खातो तो, कैरी खाते. हो, छोटस पिल्लू आहे, किती गोड. होय, त्याच्या हातात.
होय, त्याच्या हातात.
बघू शकता किती क्यूट पिल्लू आहे ते छोटस, किती छान खात आहे. इथे परमिशन नाहीये प्राण्यांना काही खायला द्यायला, त्यामुळे नाही तर मी काहीतरी दिलं असतं त्याला.
तर चला आता आपण एंट्री करूयात.
Ticket counter. So here is big queue. We have to see so how much ticket they will ask, है ना? So due to the holiday, it's too much rush here. Here all the information about of the ticketing, the age wise ticketing, right? So all these are these mentioned here.
Finally आम्हाला तिकीट भेटलेले आहे. 25 rupees per person ticket आहे तिथे आणि आता आम्ही एंट्री करत आहोत.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत कन्हेरी केव्जमध्ये, तुम्ही पाहू शकता.
संडेमुळं आज थोडी गर्दी जास्त आहे. तुम्ही इकडे बघू शकता किती क्राऊड आहे आज. सो थोडा वेळ लागला यायला.
एंट्री केल्यानंतर लेफ्ट साईडला एक छोटीशी कॅन्टीन आहे.
किती छान हिरवगार झालेले तुम्ही पाहू शकता.
आम्ही इथे आल्या आल्या आम्हाला हा एक बंदर दिसला आणि तो खूप चटोरा होता. त्याला फक्त कुरकुरेच लागत होते. तो बिस्किट वगैरे बाकी काहीच खात नव्हता, फक्त कुरकुरेच घेत होता.
माकडं खूपच आहे इकडे
त्यांची खूपच गंमत करताय पण ते माकडं पण.
आणि माकडं इथे फुल मनोरंजन करताय सगळ्या पर्यटकांचं. मेजर आकर्षण माकडंच खूप वाटतंय मला.
पण ते त्रास देत नाहीयेत कुणाला माकडं,
हां, ते आहे, त्रास नाही देत आहे.
फक्त खायला घेता येते.
हां, खायला वगैरे मागतात ते फक्त, बाकी असं काही नाही.
किती सुंदर दगडांमध्ये कोरलेल्या अशा ह्या केव्ज आहेत, तुम्ही पाहू शकता.
चला आपण आता इकडे जाऊया समोर.
तर ही 3 नंबरची केव आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि छान कोरलेली आहे ती दगडांमध्ये. हे बघा, हे किती सुंदर एकदम रेखीव काम केलेलं आहे त्यांनी. खरंच पहिल्या काळामधले कलाकार खरंच खूप ग्रेट होते. ही त्यांची लँग्वेज असेल मे बी. हे कॉलम पण तुम्ही पाहू शकता किती छान आहे. दोन्ही साईडनी असे कॉलम आणि मध्ये एक छानसा डोम त्यांनी केलेला आहे तयार. खूपच भव्य दिव्य आणि सुंदर कोरीव काम केलेलं आहे खरंच. तुम्ही पाहू शकता या मूर्त्या पण किती सुंदर आणि रेखीव आहेत. चला तर आता आपण अजून पुढे काय आहे ते पाहूयात. इथून पुढे 5 ते 109 लेण्या आहेत, पण बघूयात आपलं आज बघणं होईल की नाही. हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण झालेलं आहे. इथे पाण्याचा धबधबा असतो, बट यावर्षी थोडा पाऊस अजून तेवढा झाला नाही आहे, त्यामुळे तो थोडासा छोटासा धबधबा सध्या वाहत आहे. हे पाहू शकता किती घनदाट झाडी आहे आणि त्यामधूनच आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. चला तर आता आपण अजून पुढे काय आहे ते पाहूयात.
खूप जोराचा पाऊस सुरू आहे आणि आम्ही असं छत्री घेऊन इथे छान बसलेलो आहोत. तिथून वरती चालत आल्यावरती अशा ह्या केव्ज आहेत.
चालताना मध्ये मध्ये असे छान थंडगार पाण्याचे झरे वाहताना दिसतात आपल्याला. इथे येताना आपले पाय स्लिप होणार नाही असेच शूज आहे किंवा सँडल घालून यायला पाहिजे. इथे खूप स्लिपरी स्टोन आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता आम्ही वरती आलेलो आहोत.
हे असं वाटतच नाही की आपण मुंबईमध्ये आहोत म्हणून. ते दिसत असतील तुम्हाला बिल्डिंग्स मुंबईच्या पलीकडे निसर्गाच्या सानिध्यामध्ये. नक्की यायला पाहिजे इथे मुंबईला आल्यावरती बोरिवली नॅशनल पार्कला.
बघा, आता आम्ही इथे बसलेलो आहोत. खूप आहे इथे पाहण्यासारखं, बघणं होत नाही इथे एका दिवसामध्ये येऊन.
थकवा, चढायचं आहे थोडंसं वर अजून.
चढायचं म्हणजे एवढं पण नाही, पण दम लागतो खूप. आता आम्ही इथे थोडंसं हे नाश्ता करतो. आम्ही प्लम घेऊन आलेलो इथे खायला आणि चिप्स आणलेले आहेत, केळीचे चिप्स, आणि अजून आणलेलं आहे आम्ही ॲपल, चिवडा, बट आता तेवढं खाल्लं नाही जाणार आम्हाला, त्यामुळे आम्ही एवढं एक एक संपवतो. पाहू शकता आम्ही खातो आहे प्लम, खूप छान आहे. भेळ खात आहोत. हे बघा, आम्ही छान कांदा आणलेला आहे सोबत, अजून हे आणलेलं आहे. आणि आम्ही इथं सॅकच्या मागे लपून खातो. इथे खूप माकडे आहेत आणि ते माकडं खूप परेशान करता इकडे. <laughs> काय झालं? काय झालं?
परेशान.
परेशानच करता ना मग माकडं, काय करता?
त्रास देतात ते, परेशान नाही करत. हिंदीत बोल नाही तर मराठीत बोल.
त्रास देता. परेशान हा शब्द मराठी नाही आहे का काय मला माहीत नाही आहे, पण मी वापरते. आता किती सुंदर वातावरण झालेलं आहे इथे, मस्त पाऊस पडत आहे आणि एकदम हिरवगार, खूप खूप सुंदर आहे इथे. दाखवा इकडे येऊन जरा, पाहू शकता इकडे ह्या केव्ज आहेत. केव्ज वरती पण भरपूर केव्ज आहेत, एका दिवसामध्ये नाही पाहणं होत तेवढं केव. आणि आम्ही आता डायरेक्ट केव्ज पाहण्यासाठी आलो होतो. खाली प्राणी वगैरे आहेत, वाघ, सिंह, चित्ता. आता आपण ते नेक्स्ट पार्टमध्ये बघूयात. एका टायमिंगमध्ये एवढं फिरणं नाही होत एका दिवसामध्ये, सो आपण पुढच्या वेळेस येऊ परत. आता आम्ही इथून खाली निघतोय, तर चला आपण जाऊयात आता खाली आणि पाहूयात.
असा रस्ता आहे का पलीकडे जायला?
तुम्ही पाहू शकता, हो तिथं आहे ना, तिकडनं रस्ता आहे. हे तुम्ही पाहू शकता, इकडनं असं छान जाण्यासाठी रस्ता आहे. हे बघा,
आता झाला पाऊस.
हे बघा, खूप जोराचा पाऊस सुरू झालेला आहे आणि ते मला बोलताय की लवकर ये, लवकर ये, पाऊस सुरू झालाय. पण माझं इथून होत नाहीये जाण्याचं. निसर्गाच्या ठिकाणी गेल्यानंतर मला मोह आवरत नाही. मला खूप खूप जास्ती निसर्ग आवडतो, खूप छान वाटतं मला.
तर इथे एक छान धबधबा आहे, आपण तिथे जाऊयात आता. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये माणसाने आनंदी आणि समाधानी राहायला पाहिजे आणि छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद पण घेता यायला पाहिजे. आता आम्ही तिथून खाली निघालेलो आहोत.
हे बघू शकता तुम्ही, इथे किती छान डस्टबिन आहे. इकडनं चला ना, इकडे कॅन्टीन बघू आपण. थांबा, हे पाहू शकता किती छान दिसतंय. हो,
आम्हाला फायनली बस भेटली आहे. एवढ्या गर्दीमध्ये आमचा नंबर लवकर लागलेला आहे.
ही जत्रा पाहू शकता तुम्ही. जत्रा, बोरिवली नॅशनल पार्कची जत्रा.
तर गावाकडच्या जत्रेत पण नाही राहत एवढे लोक.
आता आम्ही रिटर्न निघालो आहोत. आता आमची अशा पद्धतीने खूप छान ट्रिप झालेली आहे आज, मस्त. तर चला,
दिवसाला.
आता माझ्या मोबाईलची चार्जिंग संपलेली आहे. सो जाताना पाऊस, खूप जोराचा पाऊस सुरू आहे. तर फ्रेंड्स, आम्ही आत्ताच जस्ट घरी पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की एकदा नॅशनल पार्कला या, खूप छान आहे. आणि ज्याचं नाही येणं होणार त्याने व्हिडिओ बघा. चला बाय, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.